नमस्कार मित्रांनो, मी नेहा. माझं आयुष्य नेहमीच साध्यासुध्या गोष्टीत गुंतलेलं होतं. मुंबईत एका छोट्या कंपनीत HR म्हणून मी काम करत होते. 3 वर्षांपूर्वी माझं अभिषेकसोबत लग्न झालं होतं. सुरुवातीला सगळं छान होतं, पण हळूहळू आमच्यात अंतर वाढू लागलं. कारण काही नव्हतं, फक्त दोघांच्या व्यस्ततेमुळे आमच्यात बोलणंही कमी झालं होतं. अभिषेक त्याच्या बिझनेसमध्ये इतका गुंतलेला असायचा की महिन्यातून 2-3 दिवस तर तो घरीच येत नव्हता. मी एकटीच राहायचे. सासरचे वेगळं घर होतं, आम्ही दोघे आमचं वेगळं राहत होतो. माझ्या आईवडिलांचे घर पुण्यात होतं, म्हणून मीही त्यांच्याकडे वारंवार जाऊ शकत नव्हते. आज ऑफिसात नवीन माणूस आला, आदित्य. IT विभागातील असूनही HRशी असलेल्या कामांमुळे तो वारंवार माझ्या डेस्कजवळ येत होता. सुरुवात फक्त फाईल्स, मेल्स आणि मीटिंग्सच्या बोलण्यापुरती होती. पण हळूहळू चहाच्या पावलात, लंच ब्रेकच्या क्षणात काहीतरी वेगळं सुरू झालं. तो जेव्हा हसत असे, तेव्हा खोलीतील हवाच काहीशी उजळून जायची. त्याची बोलण्याची सहज, निरागस शैली, जणू काही फक्त माझ्यासाठीच तो शब्द निवडतोय. अभिषेककडून कधीही मिळालं नसलेलं लक्ष, ते ऐकणं, माझ्या प्रत्येक वाक्याला महत्त्व देणं, ते आदित्य नकळत देत होता. एक दिवस लंच सोडताना त्याने माझ्या हातात एक छोटी चॉकलेट सरकवली. "तू मध्येच गेलीस तर हे खाऊन एनर्जी कर," म्हणत त्याने डोळ्यातील एक क्षणभरचा तेजोझड प्रकाश पाठवला. तो क्षण इतका सहज होता, पण माझ्या मनात गडगडाट उडाला. आमची बोलणी आता फक्त कामापुरती मर्यादित नव्हती. तो विचारायचा, "तुझं दिवस कसं चाललंय?" आणि प्रश्नातली काळजी खरी वाटायची. संध्याकाळी ऑफिस सुटल्यावरही त्याचा एक मेसेज यायचा, "आज तू जाताना खूप थकलेली दिसत होसीस, घरात जाऊन थोडं आराम कर." ज्या गोष्टी मला वाटल्या होत्या की माझ्यासाठी कोणालाच महत्त्वाच्या नाहीत, त्या गोष्टींकडे त्याचे लक्ष असे. आणि मग एके दिवशी संध्याकाळच्या झुळझुळत्या प्रकाशात तो माझ्या डेस्कवर आला आणि माझ्याकडे पाहून मंद हसला. "उशीर झालाय, पण एकटी जायचंय का?" त्याच्या आवाजात एक अस्वस्थ अपेक्षा होती. मी होकारार्थी डोळे झुकवले. त्या क्षणी ऑफिसची रंगीबेरंगी लाईट्स, कॉफीचा सुगंध आणि दोन हृदयांच्या धडकण्यांमध्ये सगळं काही एका गोष्टीकडे वाटचाल करत होतं आणि मला त्याचं ते वागणं आवडायला लागलं होतं. आजचा प्रोजेक्ट अप्रत्याशितपणे गुंतागुंतीचा ठरला. ऑफिसची लाईट्स एक एक करून मालवल्या गेल्या, संगणकांचे हूम मंदावले आणि शेवटी फक्त आमच्या डेस्कवरचे डीम लॅम्पच प्रकाश शिल्लक राहिला. रात्रीचे 10 वाजले होते आणि संपूर्ण मजला एका गहन शांततेने व्यापलेला होता. प्रोजेक्ट पूर्ण झाल्यावर आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला आणि माझ्याकडे वळून हसत म्हणाला, "नेहा, इतकी मेहनत केलीस. चल, कॉफीचा शेवटचा पेला ऑफर करूया एकमेकांना." कॅन्टीनमध्ये फक्त एकाच टेबलवर लाईट होती, जणू काही तो कोपरा आमच्यासाठीच राखून ठेवलेला होता. कॉफीच्या वाफेतील उबदारपणात तो म्हणाला, "तू आज खूप शांत होतीस. सगळं ठीक आहे ना?" त्याच्या आवाजात असा एक कंप होता जो फक्त खोलवरच्या काळजीतून येतो. मी कॉफीच्या मगवरती नजर टिकवून राहिले. घर सगळं ठीक आहे आदित्य, फक्त अभिषेक खूप व्यस्त असतो. हे बोलताना माझा आवाज अर्ध्या वाक्यातच गढूळ झाला. एक क्षण तो शांत राहिला. त्याने आपली कॉफीची कप जरासे फिरवला, मग हळूवारपणे माझ्या हाताजवळ येऊन थांबला, स्पर्श न करता, पण जवळपास इतका की उष्णता जाणवत होती. "नेहा," त्याचा आवाज इतका मृदू होता की तो जणू काही त्या रात्रीच्या शांततेचाच भाग वाटत होता, "तू कधीच एकटी नाहीयेस हे ठाऊक आहे ना? तुला जेव्हा जेव्हा वाटेल, जे काही वाटेल ते बोलायचं असेल, माझे कान नेहमी तुझ्यासाठीच आहे. मी इथेच आहे." तेव्हा त्या क्षणी काहीतरी घडले. त्याच्या शब्दांनी केवळ मनातील एक पोकळी भरली असं नाही, तर जणू काही एखाद्या गुप्त दाराची किल्ली फिरली. हवेत कॉफीचा सुगंध आणि त्याच्या इत्राचा हलका पसरता सुगंध एकत्र गुंफला गेला होता. त्याच्या डोळ्यांमध्ये प्रतिबिंबित होणारी कॅन्टीनची मंद लाईट जणू काही तारकांचे दर्शन घडवत होती. माझं हृदय एक अजीब गोंधळलेलं नाच नाचू लागलं, आशेचं, आकर्षणाचं, पण त्याहूनही जास्त एका सुरक्षित आधाराचं, जो बराच काळ ओस पडलेला होता. घरी परतल्यावर अभिषेक सोफ्यावरच टीव्ही चालू ठेवून झोपलेला होता. पडद्यावर चाललेल्या शोचा प्रकाश त्याच्या शांत चेहऱ्यावर डुलकी घेत होता. मी त्याला झोपण्यासाठी सांगायची हिंमत केली नाही. त्याच्या शेजारी बसून मी रात्रभर पाहत राहिले.
या घरात, या जवळपास, पण इतक्या दूर असलेल्या माणसाच्या शांत झोपेकडे. आणि मनात आदित्यचे ते शब्द ऐकू येत राहिले, मी इथेच आहे. तेवढ्यात माझ्या फोनवर एक नोटिफिकेशन आले. आदित्यचा मेसेज होता, आज रात्र तू खूप सैलानं हसलीस, ते बघून छान वाटलं. ऑफिसच्या त्या रिकाम्या कॉरिडॉरमध्येही तुझं हसणं ऐकू येत होतं का? शुभरात्री. हा मेसेज वाचताना अभिषेकच्या शेजारी असतानाही माझ्या ओठांवर एक अदृश्य, रहस्यमय स्मित उमलले. रात्र अजूनही खूप लांब होती आणि मनातल्या प्रश्नांपेक्षा हृदयात आता एक नवीन, अनोळखी संगीत वाजू लागले होते. पुढच्या काही आठवड्यात आदित्यसोबत माझं बोलणं वाढत गेलं. आम्ही रोज लंचवर एकत्र जात असू, ऑफिसच्या बाहेर कधी कधी कॉफीला भेटायचो. माझ्या मनात एक अपराधीपणा होता, पण तरीही मला त्याच्यासोबत आवडायचं. एके दिवशी आदित्यने मला सांगितलं की त्याचं ब्रेकअप झालंय 2 वर्षांपूर्वी, त्यामुळे तो अजूनही सिंगल आहे. त्याने जेव्हा हे सांगितलं तेव्हा मला थोडं विचित्र वाटलं. का सांगतोय तू मला हे सगळं? त्याच रात्री घरी येताना माझं अभिषेकशी भांडण झालं. मी त्याला म्हणाले, अभिषेक, तू कधी माझ्यासाठी वेळ काढतोस? आपण कधी शेवटचे एकत्र कुठे गेलोय का? तो चिडून म्हणाला, नेहा, मी इतके कष्ट करतोय ते आपल्यासाठीच. तुला काय पाहिजे? पैसे नाहीत का? पैसे नाही, मला तू पाहिजे. मी रडतच म्हणाले, पण त्याने माझं ऐकलंच नाही. तो त्याच्या रूममध्ये गेला आणि दरवाजा बंद केला. पुढच्या दिवशी ऑफिसमध्ये मी खूप शांत होते. आदित्यला लक्षात आलं. त्याने मला एकांतात बोलावलं आणि विचारलं, काय झालं नेहा? मी सगळं सांगितलं. तो शांतपणे ऐकत होता. शेवटी तो म्हणाला, नेहा, मला तुझ्याबद्दल खूप काळजी वाटते. तू मला आवडते, खूप आवडते. त्याचं बोलणं ऐकून माझं डोकं गुंग झालं. मी हे काय ऐकलंय? तो माझ्याशी प्रेम करतो. मी लगेच म्हणाले, आदित्य, मी विवाहित आहे. हे चुकीचं आहे. त्यांनी माझा हात पकडला आणि म्हणाला, नेहा, मला माहीत आहे, पण मी माझ्या भावना लपवू शकत नाही. तुला माझ्याविषयी काही वाटत नाही का? मी गोंधळले. खरं तर मला त्याच्यासोबत आवडायचं, त्याच्यासोबतचा वेळ मला आनंद देत असे. पण हे प्रेम होतं का? मला माहीत नव्हतं. मी त्याचा हात सोडला आणि म्हणाले, आदित्य, मला वेळ पाहिजे. मी विचार करते. पुढचे काही दिवस माझ्यासाठी खूप अवघड होते. एकीकडे अभिषेक सोबतचं नातं संपत चाललं होतं, तर दुसरीकडे आदित्यने माझ्यासमोर आपलं मत मांडलं होतं. मी माझ्या आईला फोन केला, तिला सगळं सांगितलं.
ती म्हणाली, नेहा, लग्न हे फक्त प्रेमावर नाही, तर विश्वासावर, वचनांवर टिकलेलं असतं. तू आणि अभिषेक एकदा नीट बोला, समस्या काय आहे ते समजून घ्या. दुसऱ्या कोणाकडे जाण्यापूर्वी आपल्या नात्याला संधी दे. आईचे शब्द माझ्या मनावर पडले. मी ठरवलं की मी अभिषेकशी एकदा मन मोकळेपणाने बोलेन. त्या संध्याकाळी मी अभिषेकसाठी त्याचं आवडतं जेवण बनवलं. तो घरी आला तेव्हा मी त्याला म्हणाले, अभिषेक, आपल्याला बोलायला हवं. तो थोडा आश्चर्यचकित झाला. आम्ही डायनिंग टेबलवर बसलो. मी म्हणाले, अभिषेक, मला वाटते आपल्या नात्यात काहीतरी चुकत्य. आपण एकमेकांना वेळ देत नाही. मला एकटं वाटते. तो शांत होता. मग तो म्हणाला, नेहा, मला माहीत आहे मी खूप व्यस्त राहतो, पण मी सगळं तुझ्यासाठीच करतोय. आपल्याला चांगलं भविष्य द्यायचं आहे मला. मी म्हणाले, पण मला भविष्यापेक्षा आत्ता तू पाहिजे. माझे शब्द ऐकून त्याच्या डोळ्यात पाणी आलं. तो म्हणाला, नेहा, मी तुला दुखवलंय हे मला समजलंय, पण मी तुझ्यावर प्रेम करतो. तू माझ्यापासून दूर जाऊ नकोस. मी बदलतो, मी वेळ काढतो आपल्यासाठी. त्या रात्री आम्ही खूप बोललो, रडलो आणि एकमेकांना समजून घेतलं. दुसऱ्या दिवशी मी आदित्यला भेटले. मी त्याला सांगितलं, आदित्य, तू खूप चांगला आहेस. तू माझा चांगला मित्र आहेस. पण मी माझ्या नात्याला एक संधी द्यायची ठरवली आहे. अभिषेक आणि मी आमच्या नात्यावर काम करणार आहोत. आदित्य थोडा दुःखी झाला, पण त्याने समजून घेतलं. तो म्हणाला, नेहा, तू खुश राहशील तर मलाही आनंद होईल. मी नेहमी तुझा मित्र राहीन. अभिषेक आणि मी, आम्ही दोघांनी आमच्या नात्याची नवीन सुरुवात केली. आम्ही आठवड्यातून एक दिवस फक्त आमच्यासाठी ठेवायचो, कुठेतरी जायचो, बोलायचो, एकमेकांच्या जवळ यायचो. आज 3 वर्ष झाली त्या दिवसाला. आम्ही खूप खुश आहोत. आमच्याकडे एक गोड मुलगी पण आहे. आता मी शिकले की नातं जपायला वेळ, मेहनत आणि समजूतदारपणा लागतो. बाहेरचं कितीही चांगलं वाटलं तरी आपल्या नात्याला संधी द्यायलाच हवी. आदित्यने पण लग्न केलं, तो आता खुश आहे. आम्ही अजूनही चांगले मित्र आहोत, पण मर्यादामध्ये. आयुष्याने मला शिकवलं, खरं प्रेम म्हणजे परिपूर्णता नाही, तर एकमेकांच्या अपूर्णतेला स्वीकारणं आणि त्यावर काम करणं. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.